आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. राजीव गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणारे आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाईबाबत कुरुंदवाड पोलीस स्टेशनला निवेदन. संसदेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या शिवसेना शिंदे गट आमदार संजय गायकवाड यांच्यावर कायदेशीर कमला कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने गाव बंद, रास्ता रोको उपोषण अशी तीव्र स्वरूपाची आंदोलन केली जाईल, असा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते रामदास माथाळे यांनी आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने येथील पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे दिला आहे. रामदास माथाळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आज याबाबतचे निवेदन पोलीस ठाण्याला दिले. निवेदनात लोकसभेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांच्याबद्दल शिवसेना शिंदे गट आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ चाटणाऱ्याला अकरा लाख रुपयांचे बक्षीस देऊ असे अपशब्द बेजबाबदार वक्तव्य करून समाजामध्ये अशांतता निर्माण होईल असे वर्तन निर्माण करून बेजबाबदारपणे वक्तव्य केल्याबद्दल त्यांच्यावर कायदेशीर कलमाखाली गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही योग्य त्या मार्गाने गाव बंद, रास्ता रोको उपोषण अशा स्वरूपाची आंदोलने करू असे नमूद करण्यात आले आहे. या आशयाचे निवेदन आज कुरुंदवाड पोलीस ठाण्यात देण्यात आले. याबाबत बोलताना रामदास मधाळे म्हणाले का आमदाराने लोकसभेतील विरोधी पक्ष नेत्याबद्दल असे वक्तव्य करणे हे अत्यंत चुकीचे व निषेधार्ह आहे. समाजात हिंसक वृत्ती व अशांतता याला प्रवृत्त करणे हे वक्तव्य आहे. यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कलमा अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्यांना तात्काळ अटक होणे गरजेचे आहे. यासाठी आम्ही आज येथील पोलीस ठाण्याला निवेदन दिले असून लवकरात लवकर कारवाई न झाल्यास विविध प्रकारची आंदोलने छेडण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी रावसाहेब पाटील, शेतकरी संघटना, नरेश कुरणे, उत्तम शिकलगार, तुषार कांबळे, तौफिक झांजे, माजी नगरसेवक जम्बो जमादार, पांडुरंग गायकवाड, शाहिद आवटी, स्वप्नील सावगावे, फारुख आंबे, अर्जुन कोळी, सागर आवळे, मंजुनाथ कोडोलेकर, किरण चव्हाण, फारुख आवटी आदी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
आपल्या भारत देशाचे संसदेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल ज्या एकनाथ शिंदे यांच्या गटाचे अ, संजय गायकवाड यांनी त्यांची राहुल गांधीची जीभ काटेल त्याला अकरा लाख बक्षीस असे त्यांनी अ, जाहीर केलं आणि त्यांनी ज्या अ, वक्तव्यानं या देशामध्ये जे काय वादळ निर्माण झालेलं आहे, आणखीन अ, हिंसाचार देखील होऊ शकतोय असे जे त्यांनी वक्तव्य केल्यामुळं त्यांना लाग नाही तात्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावं आणि पुढील तपास करून त्यांना शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.